बऱ्याचदा भारतामध्ये ज्या तारखेला सणवार असतात त्याच तारखेला परदेशामधले नागरिक सुद्धा सणवार साजरे करत असतात. अशा परदेशस्थ नागरिकांसाठीच आम्ही हे घेऊन आलेलो आहे की नोव्हेंबर महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी नक्की कोणत्या तारखेला साजरी करायची आहे. तर अक्षांश, रेखांश परत्वे सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चतुर्थी समाप्तीच्या वेळा इत्यादीमध्ये फरक पडत असतो. धर्मशास्त्रीय नियमानुसार तारखा देखील बदलत असतात. तर जाणून घ्या स्क्रीनवरती जगातल्या अत्यंत महत्त्वाच्या शहरांच्या संकष्टी चतुर्थीच्या अचूक तारखा आणि त्या त्या गावांच्या प्रमुख चंद्रोदय वेळा.